नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवगा लागवड या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण शेवग्याचे फायदे तसं बघितलं तर खाणाऱ्यांसाठी भरपूर आहेत. शेवगा ह्याच्यामध्ये प्रथिने असेल, कार्बोदके असेल, प्रोटीनचं प्रमाण आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे. त्याच्यामुळं शेवग्याची जास्तीत जास्त दिवसेंदिवस मागणी वाढत चालली आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरकडून सांगण्यात येतं की शेवगा चे फायदे काय आहेत, खाल्ल्यानंतर काय फायदे आहेत, तर याच्यामुळे शेवगा लागवड याच्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं आहे. शेवगा लागवड करत असताना अत्यंत हलक्या ते भारी जमिनीत करता येणारं पीक आहे. पावसाचे प्रमाण चांगले असलेल्या डोंगर उतारावर हलक्या जमिनींमध्ये शेवगा चांगला येतो. शेवग्याची अभिवृद्धी म्हणजे त्याचं जर्मिनेशन जे आहे, उगवण जे आहे, फाटे कलमांपासून होते आणि बियांपासून होते. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये 80% जास्त कोरडवाहू आहे जमीन, तर बऱ्याचशा जमिनी हलक्या आणि नापीक आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेवगा पिकाची लागवड हे सक्सेस होऊ शकते आणि झालेली आहे, बऱ्याच जणांनी करूनही दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर शेवगा पीक हे पावसाच्या पाण्यावर येणार असल्यामुळे तर त्याच्यासाठी कमी पाण्यात पीक येणारं हे आहे शेवगा. त्याच्यामध्ये उत्पन्न दरवर्षी जास्तीत जास्त शेतकरी उत्पन्न घेत आहेत, त्याचे सक्सेस होऊन करून दाखवलेलं आहे त्यांनी. शेवग्याची लागवड जी आहे ती घराभोवती, शेताच्या बांधावर घरगुती वापरासाठी लागवड केली जाते. तर आहारात सुद्धा शेवगा हा आवडीनं वापरला जातो. त्याच्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला. शेवग्याचे मूळ असेल, फुलं असतील, पाने असेल, साल असेल, यांचा वापर आयुर्वेदिक औषध निर्मितीसाठी सुद्धा केला जातो. त्याच्यानंतर बाजारपेठात याची मागणी म्हणूनच दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आधुनिक तंत्राने जर शेवग्याची आपण लागवड जर केली तर ती 100% तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. शेवग्या शेंगांची मार्केटमध्ये मागणी कशी आहे, 50 ते 60 सेंटीमीटर त्या लांब असल्या पाहिजे, त्यांच्यामध्ये भरपूर गर असला पाहिजे. त्याच्यानंतर कडवट चव असणाऱ्या शेंगांना मागणी नाही आहे. आणि शेंगा काढल्यानंतर त्याला 2 ते 3 दिवस त्या टिकून राहिल्या पाहिजे. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा शेंगा लवकर पोचट होतात, तर तशा शेंगा आपल्याला मार्केटमध्ये म्हणजे वाण कोणतं आहे की बाबा लवकर त्या पचट म्हणजे पोचट होणार नाही आहेत, तर तसे मी 2 ते 3 तुम्हाला वाण सांगणार आहे. त्याच्यामध्ये कोइंबतूर 1 आहे, कोइंबतूर 2 आहे आणि PKM 1 आहे आणि PKM 2 आहे. असे 4 वाण आहेत शेवग्याचे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं आहे, म्हणजे प्रोटीन आहे, कार्बोदके आहेत, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा दापोली कोकण कृषी विद्यापीठानं कोकण रुचिरा म्हणून हे वाण प्रस्थापित केलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 सेंटीमीटर त्यांची उंची आहे. त्या 16 ते 22 फांद्या त्या वाणाला लागलेल्या असतात. त्याच्यानंतर बागलकोट कर्नाटकामधून सुद्धा एक वाण आहे ज्याचं नाव भाग्या आहे. आणि जमीन आणि हवामान जर तसं बघितलं तर शेवगा पीक कोणत्याही हवामानात वाढू शकतं. लागवड अत्यंत हलक्या ते भारी जमिनीत त्याची करता येते. पावसाचे प्रमाण चांगल्या म्हणजे पावसाचे प्रमाण चांगले असलेल्या डोंगर उतारावरील हलक्या जमिनीमध्ये शेवगा चांगला येतो. त्याच्यानंतर कोकणातील शेवगा लागवड ही फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र बघितलं, त्याच्यामध्ये कोरडवाहू जमिनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आढळतात. त्याच्यामुळे इथं सुद्धा कोरडवाहू जमिनीमध्ये पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आपण लागवडी करू शकतो. त्याच्यानंतर लागवड करत असताना आपल्याला पावसाळ्यापूर्वी 60 सेंटीमीटर लांब, 60 सेंटीमीटर रुंद आणि 60 सेंटीमीटर खोल खड्डा घ्यायचा आहे. खड्ड्यामध्ये चांगली माती, कुजलेले शेणखत, त्याच्यानंतर 15-15 हे खत तुम्हाला त्याच्यासोबत ट्रायकोडर्मा हे खत तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये कुजलेले एक घमेलं शेणखत आहे, 15-15 तुम्हाला 250 ग्रॅम खत घ्यायचं आहे. ट्रायकोडर्मा तुम्हाला 50 ग्रॅम घ्यायचा आहे. हे मिश्रण तुम्हाला मिश्रणानं भरून द्यायचं आहे तो खड्डा. त्याच्यानंतर तिथं तुम्हाला लागवड करायची आहे. त्याच्यामध्ये शेवग्याची लागवड करत असताना दोन झाडात दोन ओळीत आपल्याला 2.5 ते 3 मीटर अंतर ठेवायचं आहे. दोन झाडांमध्ये असेल, दोन ओळींमध्ये असेल, 2.5 ते 3 मीटर तुम्हाला अंतर ठेवायचं आहे. शेवग्याची अभिवृद्धी म्हणजे जर्मिनेशन, उगवण जी आहे ती फाटे कलम तसेच बियांपासून रोपे तयार केली जातात. त्याच्यानंतर बियांपासून लागवड केलेल्या मातृवृक्षाप्रमाणे गुणधर्म असलेली झाडे मिळत नाहीत. तसेच फाटे कलमांच्या तुलनेत बिया लागवडीपासून तयार केलेल्या झाडांना 3 ते 4 महिने उशिरा शेंगा लागतायत. त्याच्यानंतर फाटे कलमापासून लागवडीसाठी 5 ते 6 सेंटीमीटर जाडीच्या सुमारे 1 ते 1.25 मीटर लांबीच्या फांद्या वापरतात. तर फाटे कलम कशा पद्धतीनं तयार करायचं याच्यामध्ये आपण पाहतोय की फाटे कलमापासून आपल्या लागवडीसाठी 5 ते 6 सेंटीमीटर जाडीच्या 5 ते 6 सेंटीमीटर जाडीच्या 1 ते 2.5 मीटर लांबीच्या फांद्या वापरल्या जातात फाटे कलमासाठी. त्याच्यानंतर कमी पावसाच्या प्रदेशात जून जुलै महिन्याच्या पहिल्या पावसानंतर वातावरण अनुकूल बदल होतात, हवेमध्ये आर्द्रता वाढते. असे वातावरण फाटे कलम फुटण्यास, रोपे रुजण्यास अनुकूल आहे. म्हणजे कसं वातावरण पाहिजे तर जून जुलै महिन्यात पहिल्या पावसानंतर ज्यावेळेस वातावरण असतं तर तसं वातावरण आपल्याला फाटे कलम फुटण्यासाठी अत्यंत चांगलं वातावरण मानलं जातं. या काळात लागवड फायदेशीर ठरते. जून जुलैमध्ये पहिल्या पावसानंतर आपण शेवग्या पिकाची लागवड करू शकतो. त्याच्यामध्ये फाटे कलम किंवा रोपे लावल्यावर त्या जवळील माती पायाने चांगली दाबायचे व हातपाणी त्याला चालू ठेवायचे. लागवडीनंतर 6 ते 8 महिने आवश्यकतेनुसार पाणी देऊन झाडे जगवायचे तुम्हाला. सिंचनासाठी तुम्ही ठिबक म्हणजे ड्रिपचा वापर करू शकताय. त्याच्यानंतर झाडाच्या प्रत्येक खड्ड्यात 2 ते 3 लिटर पाणी बसेल अशा क्षमतेचे तुम्हाला मडके जमिनीच्या गळ्यापर्यंत गाडायचं आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 दिवसाच्या अंतराने पाणी टाकत राहायचे 2 ते 3 लिटर. मडक्याच्या तळाशी लहान छिद्र, त्याच्यानंतर कापडाने लहान चिंदी तुम्हाला घालायची आहे. चिंदी घातल्यानंतर झाडे लहान आहेत तोवरच पाण्याची गरज असते. त्याच्यानंतर झाडे मोठी झाल्यावर तुम्हाला पाण्याची गरज भासत नाहीये. त्याच्यानंतर आंतरपीक म्हणून शेवगा लागवड करता येते. म्हणजे शेवगा कोणत्या पिकांमध्ये लावू शकतो? आंबा असेल, चिक्कू असेल, जांभूळ असेल, फणस इत्यादी फळपिकांच्या लागवडीमध्ये पहिली 5 ते 6 वर्ष तुम्ही शेवगा हे पीक घेऊ शकताय. याच्यामध्ये लागवडीनंतर तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे? शेवगा लागवडीनंतर आंतरमशागत, प्रमाणित खतांचा वापर, झाडाची योग्य छाटणी या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेवगा लागवडीत विशेष आंतरमशागत करावी लागत नाहीये, मात्र झाडांची आळी वेळोवेळी खुरपून तणविरहित ठेवायची आहे, स्वच्छ ठेवायचे आहे. 2 झाडांच्या ओळीत वखरणी करायची आहे, म्हणजे तणांचा उपद्रव होणार नाही त्या ठिकाणी. शिवाय पावसाचे पाणी जमिनीत मुरले जाते, ह्याच्यासाठी पण तुम्हाला ते नियोजन करायचे. दरवर्षी प्रत्येक झाडात पावसाच्या सुरुवातीस 10 किलो शेणखत, त्याच्यानंतर 165 ग्रॅम युरिया, 50 ग्रॅम सिंगल सुपर आणि 120 ग्रॅम तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश हा म्हणजे 10 किलो शेणखत असेल, 165 ग्रॅम युरिया असेल, तुम्हाला एक 50 ग्रॅम सिंगल सुपर असेल, 120 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश ह्या रासायनिक खत एकत्र करून तुम्हाला प्रत्येक झाडाच्या बुडामध्ये ते द्यायचं आहे खत. त्याच्यानंतर छाटणी का गरजेची आहे? आता छाटणी सुद्धा आपण म्हणजे शेवग्यात झाड झपाट्यानं वाढत असतं, त्याच्यामुळे त्याला आकार देणं आपल्याला गरजेचं आहे. शेवग्या झाडाला व्यवस्थित आकार जर नाही दिला तर झाड ते उंच जातं, त्यामुळे शेंगा काढणं अवघड जातं. जर तुम्ही लागवडीनंतर 2 ते 2.5 महिने किंवा मुख्य खोड 3 ते 4 फूट झाल्यानंतर, लागवडीनंतर 2 ते 3 महिन्यांनी किंवा मुख्य खोड 3 ते 4 फूट झाल्यानंतर पहिली छाटणी करायची आहे. त्याच्यावेळी तुम्हाला जमिनीपासून 1 मीटर अंतर ठेवून छाटायचंय. म्हणजे 1 मीटर अंतरापासून छाटल्यानंतर आपण 4 दिवसांना 4 फांद्या वाढू द्यायच्यात, त्यामुळे झाडांची उंची ही कमी होऊन शेंगा काढणे सोपे जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर 3 ते 4 महिन्यांनी चारही फांद्या मुख्य खोडापासून 1 मीटर अंतरावर छाटायच्या आहेत, त्यामुळे झाडाचा मुख्य आराखडा तयार होणार आहे तुम्हाला. तसेच झाडांची म्हणजे उंची कमी होऊन शेंगा काढणे सोपे जाणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये त्यानंतर पुढे दर 2 वर्षांनी तुम्हाला एप्रिल मे महिन्यात शेंगा काढल्यानंतर निघाल्यानंतर तुम्हाला छाटणी करणे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेवगा पिकाचे करू शकताय लागवड. त्याच्यामध्ये मी तुम्हाला 2 ते 4 व्हरायट्या सांगितल्या, जसं की कोईमतूर 1 असेल, कोईमतूर 2 आहे, तर अशा 4 व्हरायटी आहेत. याच्यापैकी तुम्ही कोणतीही व्हरायटी तुम्ही लागवड करू शकताय. तर अजून तुम्हाला शेवग्याबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.